आणि आपल्या आजच्या या छोट्याशा आणि सुंदर कार्यक्रमाला सुरुवात करते.
त्या सर्व विद्यार्थ्यांना अ, ज्यांच्या योगदानातून किंवा ज्यांच्या मुळे हे साहित्य मिळतंय.
माननीय प्राची खेतानी या ताईच्या वतीनं आपल्याला हे साहित्य मिळतंय.
खूप सुंदर तुमचं गाव आहे. तुमच्या अवतीभोवती जो सुंदर निसर्ग आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, त्यामुळे तुमचं गाव काय आहे? सुंदर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जेणेकरून या मुलांना अधिकारी आल्यामुळं एक प्रेरणा जी असते ती मिळत जाते. आणि खरोखर आपल्या भागातीलच आता तो बिरदेव सारखी मुलं, आता मी इतक्या शाळा जवळजवळ किरणजी माझ्या जवळजवळ साडेसातशे शाळा अशा आपल्या दुर्गम भागातल्या झालेल्या आहेत आणि कंटिन्यू चालूच आहे. तर रात्री पण ते नाईट राऊंड करून मला वाटते तीन चारला तुम्ही घरी आलेला असणार आहात आणि अशा याच्यातून सुद्धा सकाळी उठून परत ते आपल्या शाळेत आलेले आहेत. पण तुमचा थकवा निश्चितच या मुलांच्या चेहऱ्याकडे बघून आणि मुलांकडे बघून तो गेलेला असणार आहे. तर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार, शाळेचे सुद्धा मनपूर्वक आभार, ताईंचे मनपूर्वक आभार. अत्यंत सुंदर सूत्रसंचालन त्या करतायत.
One, two, three.
तरी सुद्धा कोणाकोणाला पोलीस व्हायला आवडेल तुमच्यातल्या?
पोलीस व्हायला कुणा कुणाला आवडेल?
अरे वा, सगळ्यांनाच आवडेल.
सर घेऊन जातील तुम्हाला.
बर, तुला नाही व्हायचं? तुला काय व्हायचं बाळा?
कलेक्टर.
ए बेस्ट. होय होय, नाही नाही, खूप स्वप्न आहे, ती स्वप्न खूप मोठी बघा.
एक प्रश्न होता. हा. छान.
जसं तिने आता कलेक्टरचं स्वप्न बघते त्या दृष्टीने तुम्ही त्याच्या दृष्टीने वाटचाल कराल. Thank you. आणि तुम्ही सर्वजण खूप गोड आहेत. <laughs> मला परत बोलवाल तर मी पुन्हा यायला तयार आहे या शाळेमध्ये.
प्राचीता प्राची खेता मॅडमच्याकडून आज दप्तर मिळाले, परत खूप काही वस्तू मिळाल्या, खायला मिळाले व प्रश्नसुद्धा विचारले, बक्षिसे दिली. आज आपल्याला स्कूल बॅग व खाऊ वाटप झाले. प्राचीन ताईने यांनी दिले, त्याच्याबद्दल माझ्याकडून व शाळेकडून त्यांचे आभार मानतो. प्राची खेताने या ताईने आम्हाला खूप काही गोष्टी दिल्या आहेत. मी प्राचीताईंचे आभार
आपली झाडाची पानं काही पुस्तकाच्या पानामध्ये जपून ठेवावीशी वाटतात, तशी काही माणसं आपल्या हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवावीशी अशी वाटतात. बघा, प्राचीताई, आपले आशिष दादा यांनी आपली ओळख नसताना सुद्धा खेडोपाड्यातील मुलांसाठी इतकं छान घेतलेलं आहे, त्याबद्दल सर्वप्रथम प्राचीताईंचे मी आभार मानते आणि त्यांच्या वतीने वेळ देऊन ठिकठिकाणी पोचून आपल्याला आपल्याशी हितगुज साधून आपल्याला साहित्य पुरवठा केला जातो, त्याबद्दल Aashish Ghevde साहेबांचं मी आभार मानते. त्यांच्यासाठी एक फटाका टाळी घेऊया घेऊया One two three three.
माननीय प्राची शेठ खेतानी यांच्या वतीनं शाळेतल्या सर्व मुलांना आता स्कूल बॅग वाटप चालू आहेत.
निसर्ग संपन्न तुमचा भाग आहे. डोंगर आहेत, डोंगरावर झाडं आहेत, जंगल आहे, आहे ना? हे छान. हे कसलं झाड आहे कोणाला माहित आहे का? हा, कसं डेरेदार गोल झालेलं आहे, आहे का नाही? या झाडामुळं, या सावलीमुळं आज आपण इथं बसू शकलो का नाही? झाड नसतं तर बसू शकलो असतो? X Y Z.
कुणी म्हटलं?
तुझं दप्तर तुझं दप्तर आणून दे सरांना बक्षीस.
आता बक्षीस मला.